माणगावात रिक्षा संघटनेतर्फे नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी. माणगाव तालुका रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नारळी पौर्णिमा सण शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला माणगाव तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे यांच्या हस्ते नारळाची पूजा करण्यात आली. यावेळी संघटनेतर्फे निधन झालेले रिक्षाचालक मालक रफिक जामदार, राकेश पवार, अशोक सोनार यांना संघटनेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संघटनेचे तालुका अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा साबळे, वाहतूक पोलीस बांडे, संघटनेचे नवीन एस टी स्टँडचे विशेष सल्लागार हुसेनभाई आकुस, नरेश सावंत, पांडुरंग गुजर, अध्यक्ष नामदेव खराडे, उपाध्यक्ष जमाल पिलपिले, उपाध्यक्ष लियाकतभाई रहाटविलकर, सचिव प्रशांत खरे, खजिनदार निलेश आडीत, माजी अध्यक्ष पराग सावंत, सभासद सुनील दासगावकर, दिनेश महाडिक, अनिल शिंदे, विलास चव्हाण, दिनेश जाधव, सुनील अर्बन, संदीप भोनकर, मधुकर गुगळे, गणेश जाधव आदींसह सर्व रिक्षाचालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माणगाव तालुका रिक्षा संघटनेतर्फे गेली अनेक वर्ष नारळी पौर्णिमेचा सण उत्साहात साजरा केला जात आहे. तालुक्यातील रिक्षा चालक मालक यांनी रिक्षा संघटनेचे माणगाव तालुका अध्यक्ष संजय अण्णा साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा नारळी पौर्णिमा सण उत्साहात साजरा केला. यावेळी संघटनेतर्फे गाडी सजवून नारळाची वाजत गाजत नाचत मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव बाजारपेठ ते काळ नदी अशी उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी माणगाव काळ नदीच्या पात्रात नारळाचे उत्साहात विसर्जन करण्यात आले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.